आणि महत्त्वाची बातमी आहे, विरोधी पक्षनेते व Savli ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय भाऊ वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून Savli तालुक्यातील अनेक गावांमध्ये सध्या डोळे तपासणी व आरोग्य तपासणी शिबिर घेतलं जात आहे. पाहूयात त्याचीच एक झलक. विजय भाऊ वडेट्टीवार यांच्या संकल्पनेतून Savli तालुक्यातील कवठी, पालेबारसा, हरांबा व चांदली येथे आरोग्य तपासणी व डोळे तपासणी शिबिर घेण्यात आले. हे शिबिर तालुक्यातील अनेक ठिकाणी योग्य पद्धतीने पार पडलेलं आहे. हा कार्यक्रम तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नितीन गोहणे, महिला तालुका अध्यक्षा उषाताई भोयर तसेच माजी पंचायत समिती सभापती विजय कोरेवार, मंगलाताई चिमड्यालवार यांच्या हस्ते पार पडला. विजय किरण फाउंडेशनच्या माध्यमातून यावेळी अनेक नागरिकांसाठी आरोग्य तपासणी व चष्मे वाटप झालेलं आहे. यावेळी बोलताना नितीन गोहणे म्हणाले की विजय भाऊ वडेट्टीवार यांनी असंच म्हटलेलं आहे की जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद घेऊन विजय भाऊ वडेट्टीवार नेहमीच काम करत असतात आणि तालुका काँग्रेस कमिटीतर्फे या ठिकाणी येत्या काळात ही विविध कामं राबवली जाणार आहेत असं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलेलं आहे.
काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सन्माननीय नामदार माननीय विजयभाऊ वडेट्टीवार साहेब, विरोधी पक्षनेते, maharashtra राज्य यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी चष्मे वाटप शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला चांदली, खेडी, तारगाव, बारपायली, राजगड इत्यादी ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात लोक एकत्र आलेत आणि आपली आरोग्य तपासणी करून घेतली. मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद हा या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळाला. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असं विजय असे वडे विजयभाऊ वडेट्टीवार साहेब नेहमी सांगत असतात. त्याचीच प्रचिती आज चांदली या गावामध्ये दिसून आली. या ठिकाणी लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून मी चांदली बुद्रुक येथील सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते मंगलाताई चिमोडालवार, विलास भाऊ, त्यानंतर आमचा वि- विकास भाऊ पिपरड्डीवार, पंचायत समितीचे माजी सभापती विजय कोरेवार, राजू कंचावार, शिलाताई गुरनुले यासह अनेक संख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी खूप मेहनत केली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. मी गावकऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Savli, Chandrapur.